आष्टी तालुक्यातील देवळाई गावातून वाहणाऱ्या नदीला पुरामुळे संपूर्ण शेतीच उद्ध्वस्त झाली आहे. नदीने अचानक पात्र बदलताच शेतकऱ्यांच्या उभ्या फळबागा, शेततळे, मोटारी, बोर आणि अक्षरशः जमीनही खरडून वाहून गेली.
आज या ठिकाणी शेतीच उरलेली नाहीये. जिथं कधी हिरवळ शेती होती तिथं आता नदीचं रूप आणि दगड धोंड्याचा परिसर दिसतोय. या शेतात एकेकाळी फळबाग होती का असा प्रश्न पडावा असं भेसूर दृश्य निर्माण झालंय. या महापुरात महिला शेतकरी आशा अंबादास भोजने यांची 2 एकर डाळिंब बाग, शेततळे, बोर, मोटारी सर्व काही नेस्तनाबूत झालं आहे. तर शीतल अशोक राऊत यांची अर्धा एकर लिंबाची बाग देखील पूर्णत्व नष्ट झाली आहे. हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली बाग एका रात्रीत उद्ध्वस्त झाली. आता जगायचं कसं असा टोकाचा आणि हतबल करणारा सवाल महिला शेतकरी आज विचारत आहे. हे नुकसान केवळ पिकाचं नाही तर या कुटुंबाच्या उपजीविकेचं, जगण्याचं आणि स्वप्नांचंही आहे. आता सरकार काय करणार? या शेतकऱ्यांना तत्काळ मदत करणार का? नुकसानग्रस्तांना आधार मिळणार का? हे अश्रू पुन्हा मातीतच मिळून जातील का? शेतकऱ्यांना दिलासा देणं हे फक्त सहानुभूती नाही तर शासनाची जबाबदारी आहे.
एवढा बाग होता ना, एवढा 1 एकर बाग होता, गेलं ना सगळं डाळिंबाचं. काय करायचं आता? हा, मग आत्महत्या करायची का? आम्ही आत्महत्या करायची? घ्या का फाशी शासना पुढं.